माणसं हे जाती जातीमध्ये विभाजन झालं पाहिजे अशा प्रकारचा काही लोकांचा प्रयत्न आम्ही ते लोकसभेमध्ये पाहिलं. लोकसभेमध्ये जाती जातीमध्ये काही लोक विभाजून टाकले आणि तुम्हाला सांगतो त्याचा परिणाम दरेकर तात्या हा निकाल लागला त्या दिवशी आम्हाला जाणवला. हिरवा गुलाल उधळला, सगळ्या ठिकाणी उधळला, बीडमध्ये उधळला, इथं उधळला, सगळीकडे उधळला. त्याचं फक्त कारण जाती जाती माणसं माणसं विभाजले गेले. पण हे हिरवं जर करायचं असेल आपल्याला, भगव्याचं हिरवं जर करायचं असेल तर हरकत नाही, पण आपल्याला कुठेतरी एक राहावं लागणार आहे. हे हिरवी वळवळ जी होती ती थांबवायचं असेल तर त्याचं आपल्याला कुठेतरी विभाजन थांबवावं लागणार आहे. त्यामुळं त्या पद्धतीने आपण विचार करण्याची आवश्यक. पांडुळे साहेबांना आम्ही सांगितलं, पांडुळे साहेबांनी ऐकलं, बरेच लोकांनी ऐकलं नाही. काही लोक म्हणायचे आम्हाला ते माणूस भेटला नाही. म्हणलं हे निवडणूक देशाची निवडणूक आहे, त्या माणसाची निवडणूक नाही. हे असं अनेक वेळेला आम्ही वारंवार सांगत गेलो, पण त्याचे दुष्परिणाम हे देशभर जाणवले. मुंबईसारख्या ठिकाणी देखील दहीफळे साहेब जिथं कोणाची हिंमत नव्हती हिरवा झेंडा लावायची, तिथं लोक हिरवा गुलाल घरामध्ये उधळत होते. मंदिरांमध्ये हिरवा गुलाल उधळण्याचं काम देखील काही ठिकाणी झालं. हे कशाच्या मुळे झालं? हे फक्त कुठेतरी जातीमध्ये विभाजन करण्याचं काम काही लोक यशस्वी झाले, पण हे आपल्याला धर्माच्या माध्यमातून सगळ्यात श्रेष्ठ काय असेल तर धर्म आहे, आणि त्या श्रेष्ठतेखाली आपल्या सर्वांना एक येण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून त्या धर्माच्या विचाराच्या माध्यमातून आपण सगळ्यांना एक राहावं लागणार. आणि कुठेतरी हा धर्म टिकवायचा असेल, हा देश टिकवायचा असेल, हा त्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक भगव्या ध्वजाखाली एकत्र राहण्याची आवश्यकता आहे समाजामध्ये निर्माण झाली आहे. आणि तशा प्रकारचं प्रतीक आपल्याला या विधानसभेमध्ये लोकांना लक्षात आलं. सगळ्या लोकांनी पाहिलं की लोकसभेमध्ये काय झालं. लोक हे बाकीच्या योजना येत असतात, जात असतात, पण माझं ठाम म्हणणं आहे की फक्त आणि फक्त ज्यावेळेला हिरवळ वळवळ पाहिली तेव्हा भगवी चळवळ निर्माण झाली आणि त्याच्यातनं हे आपल्याला हे सगळं एकीकरण पाहायला मिळालं. म्हणूनच आज एकतर्फी सत्ता या महायुती सरकारच्या पारड्यामध्ये आमच्या माता भगिनींपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ही सगळ्या लोकांनी एकत्र येऊन काम केल्यामुळे झाले. आणि म्हणून तशाच प्रकारची प्रथा, परंपरा, तो वारसा, तो विचार आपल्याला धर्माच्या माध्यमातून आपल्याला निर्माण करायचा, तो ठेवायचा. नाहीतर तुम्हाला सांगतो काही लोक येतील स्वतःचं राजकीय काहीतरी त्याच्यामध्ये हेतू असतात, काहीतरी जाती जातीमधलं सांगतात, त्याच्यामध्ये विभागता कामा नये, विभाजन होता कामा नये. त्यामुळं आपल्या सर्वांना त्या माध्यमातून काम करण्याची आणि पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. आज सगळे इथे विचाराचे आपण एक लोक आहोत, म्हणून दादासाहेब आज या सारसनगरकडे येणाऱ्या अगदी जिल्हा बँकेच्या हायवेपासून, नॅशनल हायवेपासून, चौकापासून, इकडे कोटीच्या चौकापासून असेल किंवा इकडे सखर चौकातून असेल, तिथून इथपर्यंत यायचं म्हटलं तरी एक चांगला दर्जेदार रस्ता, कॉन्क्रीट करण्याचे रस्ते आज या ठिकाणापर्यंत तयार होतात. त्याचं कारण की माणसं आम्ही धर्माच्या नावाखाली एक आहोत, म्हणून हे सगळं काम चाललंय.